ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला असते वटपौर्णिमा आणि तीच वटपौर्णिमा आलेली आहे. या वटपौर्णिमेला महिला मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात. वटवृक्षाला सुती धागा सुद्धा गुंडाळतात. वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालतात आणि त्याचबरोबर प्रार्थना करतात की माझ्या घरातल्या सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो, सुख समृद्धी लाभो, तसंच सगळ्यांची प्रगती होत राहो, त्याचबरोबर वंशवृद्धी व्हावी, म्हणजेच मूलबाळ होत नसेल तर ती व्हावी अशी प्रार्थना सुद्धा अनेक महिलांकडून वटवृक्षाला केली जाते. महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना आणि सुती धागा गुंडाळताना काही मंत्रांचा जप अवश्य करावा. त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट होते असं म्हटलं जातं. पण कोणता आहे तो मंत्र, चला जाणून घेऊया. वृक्षाला प्रदक्षिणा घालताना तुम्हाला पुढील प्रमाणे मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिणी, तेन सत्तेन माम पाही दुःख संसार सागरात, अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी. अशा प्रकारे प्रदक्षिणा घालताना स्त्रियांनी या मंत्राचा जप करावा आणि वडाची पूजा केल्यानंतर नामस्मरण देखील अवश्य करावं. नामस्मरणासाठी पुढील प्रमाणे मंत्र म्हणावा. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन, वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंश्रिता. अशा प्रकारे आपण नामस्मरण करावे आणि सगळ्यात शेवटी आपण सावित्री मातेची आरती सुद्धा अवश्य म्हणा. हे पाठ केल्यानंतर आपल्या पतीच्या तसेच कुटुंबातील लोकांच्या आरोग्य तसेच घरातील काही संकट असतील तर ती सर्व दूर व्हावी यासाठी आपण वटवृक्षाकडे प्रार्थना करावी. तसंच वटपौर्णिमेच्या दिवशी पती आणि पत्नी दोघांनी सुद्धा मांसाहार करू नये, खोटं बोलू नये, कुठलंही अनैतिक काम करू नये. तसंच या दिवशी महिला वर्ग तर उपवास ठेवतोच, पण त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी पतिदेव सुद्धा उपवास ठेवू शकतात. त्यामुळे पती पत्नीचं नातं घट्ट होणार आहे आणि त्यांच्या नात्यामधली गोडी सुद्धा वाढणार आहे. मग मंडळी, तुमच्यापैकी कोण कोण वटपौर्णिमेला पत्नीचं मनोबल वाढावं यासाठी उपवास ठेवतं बरं? ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुहासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. सत्यवान आणि सावित्रीची कथा सगळ्यांनाच माहीत आहे. सावित्रीने आपल्या अल्पायुषी असणाऱ्या नवऱ्याला स्वतःची पतिनिष्ठा, बुद्धिमत्ता आणि नम्रता यांचा वापर करून यमधर्माकडून जीवनदान मिळवून दिले आणि ही कथा वटवृक्षाखाली घडली आणि म्हणून वडाच्या झाडाची पूजा केली जाते असं सांगण्यात येतं. पण या सगळ्यात मधल्यामध्ये वडाच्या झाडाला दोरा का बांधला जातो हा प्रश्न खरं तर महिला आणि पुरुष सगळ्यांच्याच मनात येत असणार, हो ना?
याच प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आज आम्ही करणार आहोत. दोरा का गुंडाळतात या संदर्भात असं सांगण्यात येतं की वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदांवर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. तर ज्यावेळी विवाहित महिला वडाच्या झाडाला मुख्यत्वे सुती दोरा गुंडाळतात आणि त्याची पूजा करतात त्यावेळी जीवाच्या मनातील भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात आणि सुती दोरा गुंडाळल्याने त्यामधील पृथ्वी आणि आप या तत्वांच्या संयोगाने या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. मंडळी, शेवटी भाव तिथे देव असं म्हटलं गेलं आहे. दोरा का गुंडाळला जातो या प्रश्नाचं एक उत्तर असंही सांगण्यात येतं की ज्येष्ठ महिन्यात वडाच्या पारंब्यांना कोंब फुटायला सुरुवात होते. पावसाळ्यात हे कोंब चांगले मोठे होतात. पावसाळ्यात हवेतील बदलांमुळे होणाऱ्या आजारांवर वडाच्या पारंब्या हे उत्तम औषध आहे. वडाच्या पारंब्या हाताशी असल्याने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच लोंबकळून झोका खेळतात. हल्लीच्या काळातलं माहीत नाही, पण पूर्वीच्या काळी हा सगळ्यांचा आवडता खेळ होता. त्यावेळी हे कोंब नष्ट होण्याची शक्यता असायची, म्हणून पूजा करताना झाडाला दोरा बांधण्याची प्रथा असावी, कारण त्यामुळे झाडाची पूजा झाली आहे हे कळते आणि निदान काही दिवस तरी कोणी त्याला लोंबकळत नसावे आणि त्यामुळे पारंब्याच्या कोंबाचे रक्षण होऊन त्याचा उपयोग औषधांमध्ये केला जावा हाही उद्देश असू शकतो. मंडळी, खरं तर अर्थ निष्कर्ष अनेक काढता येतील, पण धार्मिकतेमधून माणसांना निसर्गाशी जोडण्याचा हा आपल्या पूर्वजांचा एक प्रामाणिक प्रयत्न म्हणायचा.